नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार निमित्त बाजारपेठेत असलेल्या प्राचीन कोपनेश्वर शिवमंदिरात आज लाडक्या शिवशंभूचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र बघायला मिळालं. कोपनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने संपूर्ण मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला होता. दर्शनाला आलेल्या भाविकांना, भक्तांना रांगेत व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. यावेळेस पोलीस दलही तैनात होतं. शेकडो भाविक भक्त लांब लांबून आले होते. कोपनेश्वरला दुधाने अभिषेक करण्यात आला. माजी खासदार राजन विचारे हे देखील सहकुटुंब यावेळेस दर्शनाला आले होते. त्यांनी देखील यावेळेस कोपनेश्वराची पूजा केली. तसंच माजी नगरसेवक श्री संजय तरे आणि कुटुंबियांनी देखील श्रावणी सोमवार निमित्त कोपनेश्वराचं दर्शन घेऊन पूजा केली. शिवसेना वागळे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक श्री एकनाथ अनंत भोईर आणि माजी नगरसेविका सौ एकता एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने सव्वीस जुलै रोजी जय भवानी नगर येथे प्रभागातील शाळकरी विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला. या कार्यक्रमाचं हे छत्तीसवं वर्ष होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात आणि जल्लोषात शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, एकता भोईर, यज्ञेश भोईर, युवराज भोईर, माजी परिवहन सभापती दशरथ यादव, मुरबाड तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव, मुरबाड विभाग संघटक भरत गायकवाड, उपविभाग प्रमुख बालाजी कांबळे, कृष्णकुमार सोडारी, संतोष जाधव, दत्तात्रय कुलकर्णी, शहाजी मोहिते, मुन्नू तिवारी, शाखा प्रमुख सुरेश मोरे, संजय जाधव, शिवाजी लाड, पांडुरंग कदम, भरत अवताडे, संभाजी कुराडे, दीपक निकम, ज्ञानदेव गुरव, पंढरीनाथ साळुंखे आदी उपस्थित होते. यावेळेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लहान शिशु आणि मोठा शिशुमधील मुलांना शालेय वस्तू आणि खाऊ वाटप तसंच इयत्ता पहिली ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. जवळपास पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना यावेळेस मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. दहावी आणि बारावीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळेस गुणगौरव देखील करण्यात आला. यावेळेस रेश्मा पाटोळे या अंध मुलीने बारावीत त्र्याऐंशी टक्के गुण मिळवल्याबद्दल तिचाही विशेष सन्मान यावेळेस करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रमुख संजय जाधव, उपविभाग प्रमुख मनोज साळवी, विलास राऊत, राजेश माने, सुभाष थोरात, दिलीप साळुंके, सचिन कापडी, सुनील उर्फ बाळा सुरोशे, उपशाखा प्रमुख संतोष मस्के, नारायण एगडे, सुभाष काशीद, शंकर शेळके, अशोक अंबडिया, दिनकर निकम, बैजू गोडदिया, कलीम शेख, सईद शेख आदींसह शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सन्माननीय एकनाथ भोईर साहेब आणि एकताताई भोईर या दरवर्षी वह्या वाटप आणि गुणगौरव सर्व सत्कार मुलांचा होत असतो. मला वाटतं गेली छत्तीस वर्ष हा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवला आहे. ह्या कार्यक्रमाची सुरुवात आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने चालू झाली होती, त्यांच्या हस्ते चालू झाली होती आणि ती प्रथा कायमस्वरूपी एकनाथ भोईर यांनी चालू ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून मी दोघांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाणे शहरामध्ये काम करत असताना या कार्यक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली होतच असतो, पण जास्तीत जास्त मला वाटतं या विभागामध्ये कार्यक्रम होत असताना दरवर्षी या पाच हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. मोठं काम ते करतात या विभागामधून त्यांचं करत असताना शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक काम करत असताना प्रत्येक विभागामध्ये असे कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचं खरंच श्रेय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना मिळतं आहे. आणि त्याच्या माध्यमातून शिवसेना प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक ठाणे शहरामध्ये काम करत असताना मला वाटतं याचा एक आनंद सर्व विद्यार्थ्यांना मिळत असतो.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेला हा कार्यक्रम आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आजही तो छत्तीस वर्ष सुरू अविरत सुरू आहे. आज आपण पाहतोय पाच हजार विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मोफत वह्या वाटप करतोय. त्याचबरोबर लहान शिशूपासून तर अगदी ग्रॅज्युएटपर्यंत ते मुलांचं आपण या ठिकाणी त्यांना वह्या वाटप करतो. त्याचबरोबर दहावी ते बारावी उत्तीर्णीय चांगले गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ या ठिकाणी आपल्याला होत असतो. आणि या शिवसेना शाखा जय भवानी नगर यांच्या माध्यमातून गेले छत्तीस वर्ष हा कार्यक्रम उपक्रम सुरू आहे.
दिवा परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या चौदा नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने केलेल्या कारवाईत दहा मोटरपंप जप्त करण्यात आले आहेत, तर अकरा बोरवेल बंद करण्यात आल्या. या सर्व नळजोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई देखील सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते श्री सुजयजी पत्की यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सुजयजी आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ता, तरुण तडफदार नेते श्री सुजयजी पत्की यांना वाढदिवसाच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री शेखर पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतक यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री शेखरजी पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाण्यातील कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रॅक निसरडे झाल्याने पादचाऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलं आहे. शेवाळ आणि घाण यामुळे अपघाताच्या घटना वाढत असताना प्रशासनाने आता या संदर्भामध्ये लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केली आहे. शेवाळाच्या निसरड्या थरांमुळे सकाळी आणि संध्याकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसह अनेक तरुण नागरिक घसरून पडत आहेत. बदलते ठाण्याच्या घोषणा करणाऱ्या महापालिकेने याकडे लक्ष द्यावं असं आवाहन यावेळेस करण्यात आलं आहे. काल या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीने ब्लिचिंग पावडर टाकून झाडू हाती घेऊन पदपथाची सफाई करण्यात आली. यावेळेस बोलताना काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी प्रशासनाने या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करावी आणि अपघात टाळावे असं आवाहन केलं. तर राहुल पिंगळे यांनी आठ दिवसात प्रशासनाने पदपथ आणि सायकल ट्रॅक स्वच्छ करून ते चालण्यासाठी योग्य केले नाही तर आम्ही पदपथावरून न घसरता चालण्याची स्पर्धा अधिकाऱ्यांसाठी ठेवू असं यावेळेस सांगितलं.
पदपथाला लागून त्या ठिकाणी सायकल ट्रॅक आणि सायकल ट्रॅक नंतर रस्ता, परंतु पदपथावरती तुम्ही चालू शकत नाही. प्रचंड शेवाळ त्या ठिकाणी आहे, प्रचंड झाडी या ठिकाणी वाढलेली आहेत, सरपटणारे प्राणी इकडच्या नागरिकांना फेरफटका मारत असताना त्या पदपथावरती आढळतात आणि त्या निसरड्या पदपथावरती बरीचशी लोक घसरून पडलेली आहेत. मग पदपथावरची लोक घसरून पडल्यानंतर येतात सायकल ट्रॅकवरती, सायकल ट्रॅकवरती सुद्धा त्या ठिकाणी वाहनं त्या ठिकाणी घसरून पडतायत आणि तो पदपथ सुस्थितीत नसल्यामुळे लोक या सायकल ट्रॅकचा वापर करतात. तो सायकल ट्रॅक सुद्धा या ठिकाणी घसरडा झालेला आहे. मग सायकल ट्रॅक घसरडा झाल्यानंतर लोकांना अरुंद असलेला तो रस्ता आहे, त्या रस्त्यावरती चालायला लागतं की भरधाव वाहनं त्या ठिकाणी त्या रस्त्यावरती आहेत, अपघाताचा धोका त्या ठिकाणी आहे. आणि सातत्याने आम्ही महानगरपालिका प्रशासनाला सांगतोय की या ठिकाणी योग्य ती व्यवस्था केली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली गेली नाही. त्यामुळे ठाणे काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे. आम्ही या ठिकाणी स्वखर्चाने ब्लीच पावडर या ठिकाणी टाकलेली आहे आणि ब्लीच पावडर टाकून हा पूर्ण पदपथ आम्ही या ठिकाणी साफ केलेला आहे. परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की ठाणे महानगरपालिकेचे नगरपालिकेचे नगर अभियंता असतील, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, या विभागाचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा इकडचे सी एस आय असतील, की हा विषय त्यांनी गांभीर्याने या ठिकाणी घेतला पाहिजे. पुढच्या रविवारपर्यंतचा अवधी यांना ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात येतोय की सुस्थितीत आणि चालण्यायोग्य या ठिकाणी हा पदपथ असेल, सायकल ट्रॅक असेल, हा ठिकाणी झाला पाहिजे.
शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे हे मातोश्री या शिवसेना प्रमुखांच्या निवासस्थानी गेले होते. राज ठाकरे यांनी या ठिकाणी तब्बल वीस मिनिटं मातोश्रीमध्ये उपस्थित राहिले आणि ठाकरे कुटुंबियांशी घरगुती गप्पा गोष्टी केल्या. राज ठाकरे यांनी एक प्रकारे उद्धव ठाकरे यांना सरप्राईज गिफ्ट दिलं असं देखील बोललं जात आहे. पाच तारखेला हे दोघंही भाऊ मराठीच्या मुद्द्यावर वरळी डोम येथे एकत्र आले होते. त्यावेळेस हा कुठलाही पक्षाचा कार्यक्रम नाही, पक्षविरहित झेंडेविरहित अशा प्रकारचा कार्यक्रम आहे असं राज ठाकरे यांनी जाहीर केलं होतं. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे उपस्थित राहिले आणि युतीच्या दृष्टिकोनातून आपण देखील सकारात्मक असल्याचा संदेश राज ठाकरे यांनी यावेळेस उद्धव ठाकरे यांना दिला. यावेळेस मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि मनसैनिक उपस्थित होते. दोन्ही पक्षाच्या विजयाच्या जोरदार घोषणा या निमित्ताने देण्यात येत होत्या. हे दोनही भाऊ पुन्हा एकदा एकत्र आल्याने राजकीय वर्तुळामध्ये अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. या संदर्भात बोलताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन भाऊ एकत्र येत आहेत ही आनंदाची बाब आहे, कुटुंब एकत्र येत आहेत ही आनंदाची बाब आहे, आमच्या देखील उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा असल्याचं श्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे नितेश राणे यांनी देखील दोनही कुटुंब एकत्र येत आहेत हे आनंदाची बाब असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं? काही शुभेच्छा त्याला दे गेल्यात देण्याकरता ते गेल्यात. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाही आहे.
कुटुंब अगर एकत्र येत असेल त्याच्यामध्ये वाईट मानायचं कोणाला काहीच कारण नाही. पण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने राजसाहेबांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि उद्धवजी उद्धव ठाकरेच्या वाढदिवसाला मातोश्रीपर्यंत गेले.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.